नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवती सुप्रभात. खरं तर आजचा सुविचार मी म्हणणार नाही, कारण मी काल एक सुविचार टाकला होता की आपण 24 तासामध्ये कुणाशी जास्त बोलत असतो तर ते स्वतःशी. मग त्या संदर्भानेच एक मला कॉल आला होता की मॅडम तुम्ही असं सांगितलात की आपण 24 तासामध्ये स्वतःशी बोलतो आणि ते आपण सकारात्मक बोललं पाहिजे. मी म्हटलं बरोबर आहे. मग त्यांनी तिकडून मला प्रश्न विचारला की जेव्हा आपण स्वतःशी बोलतो तेव्हा स्वतःचे विषयच नसतात. आपली जी स्वतःशी बडबड चाललेली असते तर ती इतरांच्या संदर्भाने चाललेली असते. म्हणजे हिने माझ्याशी असं बोलला, हिने मला हे केलं, माझ्याशी असं वाईट वागलं, मला इतका वाईट प्रसंगाचा सामना करावा लागला, किंवा ह्या व्यक्तीनं असं केलं, त्या व्यक्तीनं तसं केलं, ह्याव त्याव, म्हणजे दिवसभरात जे काही घडलेलं आहे किंवा त्याच्या आदल्या दिवशी किंवा अगोदर एखादा प्रसंग घडलेला आहे, एखाद्या व्यक्तीनं आपल्याशी वाईट वागलेलं आहे, आपल्याला वाईट बोललेलं आहे, आपला वाईट प्रचार केलेला आहे, अमुक तमुक असं बरंच त्या मला म्हणाल्या. मी म्हटलं तुमचं अगदी बरोबर आहे. आपण जेव्हा स्वतःशी बोलतो तेव्हा आपल्या स्वतःचा विषय नसतो, इतरांचा विषय असतो आणि त्या विषयाच्या संदर्भाने आपण स्वतः अगदी विचार करत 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 त्या विचाराच्या मालिकमध्ये गुंतत आपलं काम करत असतो. अगदी बरोबर आहे. पण मग त्या म्हणाल्या की जेव्हा आपण इतरांबद्दल बोलतो तेव्हा वाईट अनुभव आलेल्या विषयीच आपण जास्त विचार करतो, जास्त आपण स्वतःशी गप्पा मारतो. मग कसं चांगलं बोलायचं, मग कसं सकारात्मक बोलायचं, असा त्यांचा प्रश्न होता. मग मी म्हणाले तुमचा अगदी खरा आहे, पण जर तुम्हाला अनुभव पण वाईट आलेला आहे आणि मग नंतर तुम्ही स्वतःशी बोलत असताना, स्वसंवाद करत असताना जर तुम्ही निगेटिव्हिटी घेऊन, राग घेऊन, द्वेष घेऊन किंवा म्हणजे असं एकदम वाईट ह्याच्याने जर विचार केलात तर त्यामुळं तुमच्या शरीरामधील जे हार्मोन्स किंवा जे विष तयार होणार आहे त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहे. म्हणून जरी आपल्याला दिवसभरात आलेला वाईट अनुभव असेल किंवा एखाद्याने वाईट म्हटलं असेल किंवा काहीही असो, आपण स्वतःशी बोलत असताना मात्र विषय दुसऱ्याचा जरी असला तर सकारात्मक विचार करायचा. मग त्या म्हणाल्या असं कसं काय? हो, असंच. ती व्यक्ती कोणी जो पण कोणी असेल की ज्याने त्रास दिलेले वगैरे वगैरे, ती चांगली आहे, ते चांगले वागणार आहे, ते चांगले बोलणार आहेत, किंवा इतकं पण वाईट नाही आहे, किंवा जे झालं ते होणं अपेक्षित होतं, ठीक आहे, मी मान्य करते, मी स्वीकारते किंवा मी स्वीकारतो, अशा सूचना आपण असंच बोलणं आपलं असावं. आणि मग हे त्यांना बोलत असताना एक जवळजवळ एक अर्धा तासाचं कम्युनिकेशन आमच्या दोघींचं चाललं होतं.
आणि शेवटी त्यांचं एक वाक्य होतं जे मला स्वतःला खूप म्हणजे प्रेरणा देऊन गेलं. ह्या सगळ्या बोलण्यातून त्या मॅडमनी मला म्हटलं की खरोखर तुम्ही ग्रेट आहात, तुमचे विचार खूप चांगले आहेत, सकारात्मक आहेत आणि तुमच्याकडून खरोखर तुमचे विचार ऐकण्यासारखे असतात, म्हणून मी रोज तुमचा सुविचार ऐकते. तुम्ही असे सुविचार छान छान टाकत चला. तुमचा सुविचार ऐकल्यानंतर माझा दिवस खूप छान जातो आणि ही माझ्यासाठी खूप चांगली आणि आनंदाची गोष्ट होते. एवढंच मला तुमच्याशी संवाद साधायचा होता. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.